भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत कवाड व जिल्हा परिषद शाळा कवाड येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. यावर्षीही हा कार्यक्रम अत्यंत उत्साहपूर्ण व आनंदी वातावरणात पार पडला. ग्रामपंचायत कवाड येथे गावच्या प्रथम नागरिक माननीय सरपंच मयुरी संदेश गुरव यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच जिल्हा परिषद शाळा कवाड येथे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रशांतदादा डोंगरे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण पार पडले. ध्वजारोहणानंतर अंगणवाडी शाळेच्या नवीन इमारतीचे उद्घाटन मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले. या प्रसंगी लहान मुलामुलींनी प्रभात फेरी काढून देशभक्तीपर घोषणा दिल्या. तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास भिवंडी ग्रामीण भाजपा उत्तर मंडल अध्यक्ष तथा माजी सरपंच निलेश दादा गुरव, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक वर्ग, पालक, ग्रामस्थ व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत सन्मान करण्यात आला. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व बक्षीस वितरण मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. विविध देशभक्तीपर उपक्रमांनी नटलेला प्रजासत्ताक दिन सोहळा कवाड गावामध्ये मोठ्या उत्साहात आणि अभिमानाने साजरा करण्यात आला. तसेच यावेळी सर्व मान्यवरांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य झाला, पण देश स्वातंत्र्य झाल्यानंतर आपल्या देशाचा कारभार, आपल्या देशाची व्यवस्था ही विस्कळीत झाली होती. आपला देश, आपल्या देशाची व्यवस्था कशी चालणार त्याच्यासाठी एक घटना समिती तयार केली. आणि मला वाटतं आता श्रीकांत भोईर बोलला मगाशी की मुलांनी, विद्यार्थ्यांनी भाषणामध्ये एवढं सांगितलेलं आहे की आपल्याला काय सांगण्याची गरजच राहिली नाही. त्याचं कारण असं आहे की आज मी बऱ्याच दिवसातून शाळेत आलो आणि शाळेत आल्यानंतर ध्वजारोहणासाठी तिथे उभा राहिलो आणि समोरच्या भिंतीवर मी पाहिलं तर एकदम चांगलं काम. वालन सर, तुमच्या सर्व टीमला मी खरोखर तुमचा आभार व्यक्त करतो की एक चांगलं काम तुम्ही केलेलं आहे. घटनेची संपूर्ण माहिती तिथे लिहिलेली आहे. तर आपल्या देशाची अशी परिस्थिती होती आणि या परिस्थितीमध्ये ज्या वेळेला आपला देश कसा चालणार तेव्हा घटना समिती स्थापन केली. आपण नेहमी ऐकतो, आपण ऐकत आलो आणि खरं आहे की घटनेचे शिल्पकार भारतरत्न, विश्वरत्न, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आणि त्यांची सर्व टीम यांनी अहोरात्र मेहनत करून ही जी घटना आहे, ही घटना दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस एवढे लागून अहोरात्र मेहनत करून ही घटना लिहिली आणि आपल्याला संविधान नावाचं एक अमूल्य रत्न आपल्याला बहाल केलं. आणि हे संविधान ज्या वेळेला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी हा संविधान आपल्या देशामध्ये अंमलात आणला आणि या संविधानावर आज आपले सगळं राज्य चालत आहे. आपलं संविधान हे जगातील सर्वात मोठे लोकशाहीने चालणारा आपला देश आहे आणि या आणि आपल्याला असे अनेक अधिकार दिलेले आहेत. आपल्याला सर्वात मोठा मतदानाचा हक्क दिलेला आहे. इथे कुठली घराणेशाही नाही. आप लोकांनी लोकांसाठी केलेलं राज्य म्हणजे लोकशाही. या लोकशाहीचा अधिकार आपल्याला संविधानाने दिलेला आहे. आज आपण बघितलं, मला सांगताना अभिमान वाटतो, आम्ही जिथेही जातो आपल्या शाळेचं नाव निघतं. खरं तर अतिशय चांगली शाळा आणि मला वाटतं आता सरांनी सांगितले महाराष्ट्रामध्ये तेरा शाळांमध्ये आयडॉल स्कूल म्हणून आपला किती मोठी गोष्ट आहे, एकदम चांगली गोष्ट आहे. आणि खरोखर याचं खरोखर जर जास्त श्रेय जात असेल ना, बरे आम्ही आम्ही असतो मागे, पण या शाळेचे अध्यक्ष प्रशांतजी डोंगरे यांच्यासाठी जरा एकदा जोरदार टाळ्या जायला पाहिजेत. हे खरोखर चांगला अध्यक्ष भेटलेला आपल्याला, का जो शाळेकडे लक्ष देतो. आणि दुसरा अध्यक्ष आपले विश्वभारती शाळेचे जगदीशजी आडके, आज त्यांचा सुद्धा आता नव नवीन पॅटर्न, नवीन शाळेसाठी त्यांची धडपड दिसून येते. आज तुम्ही बघा मीडियावर ते पण झलकत असतात, शाळेसाठी मेहनत घेतात. खरोखर मगाशी जो श्रीकांत भोईरने हे मांडला की मुलांना सगळी माहिती, अशी शिक्षकांनी चांगली मेहनत घेतलेली आहे, हे ऐकून मला बरं वाटलं. आणि तिथे जे भिंतीवर लिहिलेलं आहे की जी घटनेची सर्व माहिती, आजपर्यंत मुलं भाषण करायची पण जो मूळ मुद्दा असतो सव्वीस जानेवारीच्या दिवशी काय बोललं पाहिजे हे मुलांना समजत नव्हतं आणि ते आज तुम्ही ते करून दाखवलंय. मी सर्व शिक्षकांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण असेच आत्मीयतेने तळमळीने, मी तुमच्यावर ब्लेम करत नाही, अतिशय चांगले शिकवता तुम्ही, असेच शिकवा जेणेकरून इथून घडणारा विद्यार्थी आमच्या शाळेचा, आमच्या गावाचा नाव लौकिक कसा करेल असे आपण प्रयत्न करा. आणि मगाशीच एक चांगली संकल्पना मांडली ॲडव्होकेट भोईर मॅडमने की कालवार येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये ॲडमिशन घेतल्यावर घरपट्टी माफ करतात, अजून कुठेतरी नाशिकला सांगितलं. तर मी आज याच ठिकाणी घोषणा करतो, प्रशांतनी पण चांगलं त्याच्यावर हे केलं की बाबा काहीतरी लालच देऊन आपण इथे कोणाला आणायचं नाही, आपण तशी कृती दाखवली पाहिजे ना. मला वाटतं ही अशी शाळा बघून मला नाही, आता आमचीच मुलं इंग्लिश मीडियम मध्ये शिकतात, आम्हीच पस्तावलेलो आहोत. जे जे खरं आहे ते मी इथे या मंचावर सांगतो. पण त्यांनी जी सूचना मांडली तर मी ग्रामपंचायतीचं नाही सांगत, तर मी माझ्या स्वतःच्या खर्चातून जे कोणी पाल्य नवीन ऍडमिशन करतील त्यांची घरपट्टी नक्कीच मी भरेन. आज या ठिकाणी ग्वाही देतो आणि विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण येथे सर्वजण भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात आणि अभिमानाने साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत, याचा मला अत्यंत आनंद आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशाचा संविधान अंमलात आला आणि भारत एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक देश बनला. हे संविधान आपल्याला स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय ही मूल्य शिकवते. मित्रांनो, देशाचा खरा पाया हा शाळेत घडतो. जिल्हा परिषद शाळा म्हणजे ग्रामीण भारताची खरी ताकद आहे. इथे शिकणारी मुले उद्या डॉक्टर, इंजिनियर, शेतकरी, सैनिक, शिक्षक आणि देशाचे इतर नेतृत्व घडवणारी बनतात. तसेच आपल्या गावातूनही आपण बघत असाल, अनेक मुलं इंजिनियर झाली, डॉक्टर झाली, भरपूर वकील झाली. अतिशय संख्या खूप मोठी आहे, तर याचा सर्वांना आपल्याला अभिमान आहे. तसेच आपल्या गावात आपण सर्वांनी मिळून आज शाळा आपण चांगला दर्जा बनवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आपल्या गावातील विलास गुरव सर असतील, पाटील सर असतील, या शाळेच्या रिटायर्ड शिक्षिका नंदा मॅडम या आपल्या अमूल्य वेळ देऊन त्या शाळेसाठी मेहनत घेतात. तसेच सर्व शिक्षक सुद्धा अतिशय चांगला आता सध्या स्टाफ आपल्याला लाभलेला आहे. वाळण सर असतील, भोईर सर असतील, वानखेडे सर, सर्व शिक्षिका या चांगल्या शिक्षण घडवण्यासाठी खूप मेहनत घेतात. या शाळेसाठी आपल्याला ग्रामपंचायततर्फे नेहमी सहकार्य लाभत असतं. इथे आज आपण जे इन्फ्रास्ट्रक्चर बघतात त्याच्यामध्ये आपण सर्वांनी मिळून ग्रामपंचायतीचंही काही खूप चांगलं योगदान आहे. आता काही गोष्टी शिल्लक आहेत. मागे आपण गुरव साहेबांनी आपल्याला सांगितलेलं की आता आपल्याला जे कंपाऊंड वॉलची एक भिंत आपल्याला डिजिटल पेंटिंग करायची जे राहिलेली आहे ती लवकरच आपण डिजिटल पेंटिंग करून द्यावी, जेणेकरून एक अतिशय आकर्षक असं आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर बघायला मिळेल. आत्ताच आपल्याला वैशाली त्यांनी सांगितलं की कालवा जिल्हा परिषद शाळेने नवीन योजना सुरू केली की जो जिल्हा परिषद शाळेत ॲडमिशन घेईल त्यांना घरपट्टी मोफत दिली जाईल. पण आमची अशी भूमिका आहे की आपण कोणाला काही फुकट देऊन इथे लालच देऊन आपल्याला ॲडमिशन द्यायचं नाही, तर आपण शाळेचा दर्जा एवढा चांगला बनवू की इंग्लिश मिडियमला जाणारे पालक आणि विद्यार्थी ॲटोमॅटिक तिकडे वळतील, अशी आमची भूमिका आहे. तर आपण सर्वांनी मिळून यासाठी प्रयत्न करू. आपण जिल्हा परिषद शिकणारी मुलं कुठेही कमी नाहीत. आजपर्यंत आपण बघाल तर जिल्हा परिषद शिकणारी मुलं तर आज क्लास वन ऑफिसर आहेत, कोण जिल्हाधिकारी आहे, कोण तहसीलदार आहेत. अतिशय चांगल्या चांगल्या हुद्द्यांवर जिल्हा परिषद शाळेतलीच मुलं शिकलेली आहेत.
आता सध्या जे फॅड चालू आहे, माझ्या पालकांना वाटतं की इंग्लिश मिडियमला ॲडमिशन घेतलं मुलं मुले हुशार होतात, तर तसं काही नाही आहे, आपला भ्रम आहे. आपण जिल्हा परिषद शाळेत जर चांगलं शिक्षण दिलं तसे चांगले मुलं घडतील. आता मी तुम्हाला उदाहरण देतो की मगाशी आपण जगदीश अडके सरांचं भाषण ऐकलं, तर एक चांगली अतिशय चांगलं वक्ता आपण जगदीश सरांच्या रूपात आपण इथे बघतोय. आज आपण बघत असतो भाषण शिकण्यासाठी मोठे मोठे क्लासेस लावतात, जे लोकप्रतिनिधी असतात पुण्यासारख्या ठिकाणी असे क्लासेस घेतले जातात व भाषण त्यांना शिकवलं जातं. पण आपण बघता की जिल्हा परिषद शाळेत शिकणारी मुलं आज जगदीश सरांच्या रूपात असेल, निलेश गुरव सर आहेत, हे आपल्या तालुक्याचं नेतृत्व करतात. तर हे जे विद्यार्थी हे घडलेले आहेत ते जिल्हा परिषद शाळेतूनच शिकलेले आहेत. त्यामुळे मी सर्वांना विनंती करेन की सर्व मुलांनी आपापल्या क्षेत्रात चांगलं पुढे नाव लौकिक कमवावं व आपल्या शाळेचा व गावाचा नाव उंच कमवावा. तसेच हे सर्वांना मी पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.
असं कोणतं गाव नाही, असं कोणतं गाव नाही ज्या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मंदिर नाही. असं कोणतं गाव नाही ज्या गावामध्ये शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर नाही. अशी कोणती शाळा नाही ज्या शाळेमध्ये शिवछत्रपती शिवाजी महाराजांची तस्वीर नाही. अशी कोणती शाळा नाही ज्या शाळेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो नाही. अशी कोणती शाळा नाही ज्या शाळेमध्ये सावित्रीबाई फुलेंचं फोटो नाही. खरं तर या ठिकाणी एवढंच सांगावंसं वाटतं की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि खऱ्या अर्थाने आपण इंग्रजांच्या गुलामगिरीतून, ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झालो. आज खरोखर या ठिकाणी मला सांगावंसं एवढंच वाटतं की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश स्वतंत्र झाला हे बोलायला खूप अवघड तर नाहीच, पण बोलायला खूप छान वाटतं. पण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला जेव्हा भारत देश स्वतंत्र झाला, ज्या ज्या शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन आपल्या भारत देशाला स्वतंत्र मिळवून दिलं, त्या खरोखर शूरवीरांना आज या ठिकाणी मी मानवंदना अर्पित करतो. कोई चीख के गया, कोई चिल्ला कर गया, कोई चीख के गया, कोई चिल्ला कर गया, स्कूल के बाहर बैठने वाला बच्चा हिंदुस्तान की तकदीर लिख के चला गया. स्कूल के बाहर बैठने वाला बच्चा हिंदुस्तान की तकदीर लिख के चला गया. खरोखर आज या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की ज्या ज्या शूरवीरांनी आपली प्राणाची आहुती देऊन, आपल्या प्राणाचं बलिदान देऊन आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, भगतसिंगला फाशीची शिक्षा झाली, भगतसिंगला फाशीची शिक्षा झाली, पूर्ण गाव सुन्न झालं होतं.
भगतसिंगची आई बाहेर अंगणामध्ये तांदूळ निवडायला बसली होती. सगळे एक एक पब्लिक जमा होत होती. तिला काही समजत नव्हतं की आपल्या दरवाजाजवळ एवढी पब्लिक का जमा झालेली आहे. थोड्या वेळाने भगतसिंगच्या आईने विचारलं की कोई मुझे कुछ बताएगा यहाँ पे क्या हुआ है? तेवढ्यात एकाने उठून सांगितलं की माँ, अपने भगत सिंह को फांसी की सजा हो गई है. क्यों? मेरा भगत सिंह ऐसा कोई गलत काम नहीं कर सकता है. मेरा भगत सिंह ऐसा कोई काम गलत काम नहीं कर सकता है. क्यों उसको फांसी की सजा दी गई है? कहाँ है वो? मुझे मिला उसको. तेवढ्याची रात्र कशी तरी काढली आणि दुसऱ्या दिवशी भगत भगतसिंगला जेलमध्ये सर्वजण घेऊन गेले त्याच्या आईला. आणि आई त्याची धावत पळत धावत पळत भगतसिंग जवळ गेली. भगतसिंगच्या गालावरून हात फिरवले आणि भगतसिंगला विचारलं, बेटा, तुमने ऐसा कौन सा गलत काम कर दिया जो तुझे फांसी की सजा होगी? तुमने ऐसा कौन सा गलत काम कर दिया जो तुझे फांसी की सजा होगी? माँ, ये भगत सिंह है ना, ये तेरा बेटा है. ये ऐसा कोई भी गलत काम नहीं कर सकता है. माँ, ये ब्रिटिश है ना, ब्रिटिश अंग्रेज, इन्होंने मेरे भारत माता को गाली दी, साले को गोली से उड़ा दिया. माँ, मैंने कोई गलत काम कर दिया? नहीं बेटा, तूने कोई ऐसा गलत काम नहीं किया. वो भगवान से मैं पूछूंगी, वो भगवान से मैं पूछूंगी कि भगत सिंह जैसा एक ही बेटा मेरे इस कोख से क्यों जन्म दिया? ऐसे सौ बेटे भी अगर देते जन्म तो इस देश की रक्षा के लिए मैं कुर्बान कर देता. ही होती भगतसिंगची आई. खरं तर या ठिकाणी मला एवढंच सांगावं वाटतं की वेळेचा भान ठेवतो, वेळ खूप झालेला आहे. पण ज्या ज्या शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन आपल्या भारत देशाला स्वतंत्र मिळवून दिलं त्यांना पुनश्च एकदा या ठिकाणी अभिवादन करतो आणि एवढंच सांगतो की दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर. धन्यवाद. या ठिकाणी मी इथेच थांबतो.